नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आजचा हा छोटासा ब्लॉग आहे आपल्या मातोश्री वृद्धाश्रमातला. तर काल आम्ही इथे गेलेलो होतो, तर तोच आज तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर वृद्धाश्रममध्ये तुम्ही विचाराल की कशाला गेले होते, तर माझ्या सासऱ्यांचा काल पुण्यतिथीचा कार्यक्रम होता, जे आपण वर्षश्राद्ध म्हणतो, तर ते त्यांचा कार्यक्रम होता. तर आम्ही या दिवसाला वृद्धाश्रममध्ये आमच्याकडून जेवण ठेवत असतो. तर तिथे 85-86 लोकं आहेत, 86 लोकं आहेत आणि त्यांचा स्टाफ असं पकडून पूर्ण 100 लोकांचं असतं. तर त्यांना आपण एकदाचे जेवढे असते त्यांची फीस तेवढी त्यांना देऊन द्यायची. त्यांना सांगायचं की या या दिवशी आम्हाला बुकिंग पाहिजे. तर आम्ही 27ला म्हणणार होतो, म्हटलं होतं, पण 27ला त्यांच्याकडे बुकिंग म्हणजे आधीच ऑलरेडी बुक होतं ते, सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळचं बुक होतं, म्हणून आम्ही आजचं घेतलं, म्हणजे कालचं घेतलेलं होतं 20 तारखेला. तसं तर आम्ही 27लाच देतो, पण ते लक्षात राहिलं नाही थोडं आधी काही कामाच्या चक्करमध्ये बुकिंग करायला, तर ते आधी बुक होऊन घेतं. तर चला, आम्ही आज आलेलो आहे इथे सर्वांसोबत वेळ घालवायला आणि त्यांच्या सर्वांचं गोष्टी ऐकायला. तर सर्वात प्रथम आजी भेटल्या या. तर बघा त्यांना किती इंटरेस्ट असतो आपल्याला बघून. तर त्यांनी म्हटलं की माझे फोटोज काढ, तर त्यांचे फोटोजसुद्धा काढले आहे, व्हिडिओज बनवलेला आहे. त्यानंतर हे डायनिंग हॉल आणि इथे आपण आलेलो आहे. तर इथे बाबांचे फोटो ठेवले आधी आणि त्याची आपण पूजा वगैरे करून घेतली. सर्वांनीच पूजा केलेली होती. तर हे माझे दीर आहेत, त्यांनी सर्वात आधी त्यांना हार वगैरे घालून त्यांची पूजा केली. नंतर डायनिंग हॉलमध्ये सर्व बसले जेवायला, त्यांची प्रार्थना वगैरे झाली, जे त्यांची रुटीन असतं. तर त्यानंतर मग आम्ही त्यांना गिफ्ट्स दिले. तर विचारलं की गिफ्ट्समध्ये काय द्यायचं, तर ते लोक म्हणे की त्यांना इतक्या वस्तू वगैरे सांभाळता येत नाही, तर त्यांना काहीतरी खाण्याचं द्या. तर आम्ही त्यांच्यासाठी बिस्किट घेऊन गेलेलो आहे. तर माझ्या दोन मुली आणि देवांशू म्हणजेच देव आमचा, त्यांनी सर्वांना बिस्किट्स त्यांना वाटलेले आहे. तर खूप खुश झाले होते हे लोक. मागच्या वर्षी पण आम्ही इथे आलो होतो आणि तो फुल ब्लॉग्स मी इथे टाकलेला होता, तुम्ही चेक करू शकता IDवर जाऊन. तर सर्वांना रूममध्ये जे लोक जास्त म्हातारे होते, तब्येत वगैरे ज्यांची हे होती किंवा येऊ शकत नव्हते आणि त्यावेळेस खूप पाऊस चालू होता, म्हणून काही लोक रूममध्ये जेवण केले. तर आम्ही त्यांना, माझ्या मुलीने तिथे त्यांना नेऊन बिस्किट्स वगैरे दिले, त्यांच्याशी बोलले. आम्ही जाऊ शकलो नाही कारण की यावेळेस खूप पाऊस होता, म्हणून प्रत्येकांच्या रूममध्ये जाऊन बोलू शकलो नाही. मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो, सर्वांना भेटलो, त्यांच्याशी सर्वांशी बोललो आणि सर्वांसोबत जेवण वगैरे करून मग आम्ही संध्याकाळी निघालो. पण काल आम्ही इथे बरोबर वेळेवर पोचलो, वेळेच्या थोडं अर्धा एक तास आधीच पोचलो, म्हणून आम्ही थोडं दर्शनाला पण गेलो. गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा घेतलं आदासाचं, तिथं थोडा वेळ अर्धा तास घालवला, छान फोटोज वगैरे काढले आणि कालचा आमचा दिवस बाबांच्या आठवणीमध्ये खूप छान गेला. त्यामुळे 2 दिवसापासून खूप कामं होते म्हणून सर्वांशी भेटता आलं नाही. तर चला, असा होता आमचा छोटासा ब्लॉग. तर धन्यवाद.